इत्येतैः श्लोकमुख्यैः प्रतिदिनमुषसि स्तौति यो भक्तिनम्रो वाणी वाचस्पतेरप्यविदितविभवो वाक्पटुर्मुष्टकण्ठा स स्यादिष्टार्थलाभैः सुतमिव सततं पाति तं सा च देवी सौभाग्यं तस्य लोके प्रभवति कविता विघ्नमस्तं प्रयाति। जे भक्त अत्यंत भक्तीने नम्र होऊन या प्रमुख श्लोकांनी रोज सकाळी देवी सरस्वतीचे स्तवन करतील, ते बृहस्पतीलाही माहीत नसलेले बुद्धिवैभव प्राप्त करून घेतील. ज्यांचा कंठ चालेनासा झालेला असेल तो चतुर वक्ता होईल. त्याला इष्ट गोष्टींचा लाभही होईल. देवी आपल्या मुलाप्रमाणे त्याचे नेहमीच रक्षण करते. त्याला या लोकात म्हणजे पृथ्वी लोकात भाग्य प्राप्त होते. त्याची कविताची रचना प्रभावी होते आणि त्याचे सर्व विघ्न लयाला जाते.